भगवंताची आरती करणं म्हणजे मनापासून, अंतःकरणापासून त्यांचं गायन करणं, त्यांचं स्मरण करणं, आर्ततेनं हाक मारणं, त्याला आरती असं म्हणतात. कामकरी, सर्व्हिसवाले, उद्योगपती मोठ्या संख्येनं स्वामींच्या आरतीला हजर असतात. त्या आरतीतून मिळणारी जी ऊर्जा आहे ती आपल्या बुद्धीला सकारात्मक बनवते. म्हणून आपण आरतीला काय येत असो, ती ऊर्जा आपल्याला घरी जाईपर्यंत काही अनुभूती देते. सकारात्मक भाव आपल्या मनात, अंतःकरणात निर्माण होण्यासाठी आपण आरती गाणं, आरती करणं, ती घरी केलेली चालते, केंद्रात केलेली चालते. घरी आपण एकटे एकटंच करतो किंवा कुटुंबीय करतो. इथे हजारोच्या संख्येनं ही ऊर्जा सर्वांपर्यंत पोचते. म्हणून मोठ्या संख्येनं मारलेली हाक त्यामध्ये मोठी ऊर्जा असते. कमी संख्येनं मारलेली हाक त्यात ऊर्जा कमी असते. ऊर्जेचा लाभ उठवते आणि ती ऊर्जा धर्माचं, देशाचं काम टिकवण्याला पुरेशी आहे.